हिरवा टी शर्ट गावाला या, थोडं मागे या. खैरेवाडी चार वरती सासवडकडे, पाच वरती विहिरी. अतिशय सुंदर गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्यायचे. पाड्याल कॉकटेल पळतोय. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर लढत झाली.
मागून येणाऱ्या गाडीवरती लक्ष द्यावं. नामवंत मैदान आणि इतिहास रचून ठेवला. चारशे गाड्या, चारशे गाड्यामध्ये सात गाड्या फायनल साठी पात्र आणि फायनल पळून आला. असं एक नामवंत मैदान. चांगदेव नाना ढोले मित्र परिवार आणि संघर्ष युवा ग्रुप मोरगाव आणि शर्यत ग्रुप मोरगाव.
फक्त पाच मिनिटाचा वेळ जास्त लागला. सव्वा पाच वाजता फायनल पळून आली. या ठिकाणी कॉकटेल बैलाचे मालक आदरणीय श्री सरपंच केरबा शेठ मोडक वडकी यांच्याकडून समालोचनकर्त्यांसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस झाले आणि लेखनिक विकी साळुंके यांच्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस झाले. त्यांचं मनपूर्वक धन्यवाद आहे. आणि पंच स्क्रीनचा आधार घ्यायचा आहे आणि लेखी स्वरूपात या ठिकाणी निकाल आणून द्यायचा आहे. आणि फायनलचे बैलगाडी मालक ज्या पाठीमधून आपण पळालेलो त्या पाठीमध्ये आपल्या गाड्या आणून उभ्या करायचे.